प्रभुदास उर्फ अण्णा भोईर यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जनसेवेसाठी रुग्णवाहिका लोकार्पण करत रुग्णसेवेसाठी टाकलेले पावले अभिमानास्पद आहे. त्यांनी आपले कार्य असंच अविरत सुरू ठेवावं असं गौरवोद्गार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी काढलंय. यावेळी रुग्णवाहिका लोकार्पण तसेच प्रभुदास भोईर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर, ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे यांच्या हस्ते लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याच प्रमुख उपस्थितीत वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला खिडूकपाडा येथे करण्यात आलंय. प्रभुदास भोईर यांनी अल्पावधीतच अनेक प्रकारचे उपक्रम राबवले. इतर समाजोपयोगी कार्यक्रमातून त्यांनी समाजाची सेवा केली आहे. कळंबोली स्टील मार्केट परिसरात खिडूकपाडा हे गाव येतं. तसेच या ठिकाणी रहदारीच्या दृष्टीने वारंवार अपघात होत असतात. अशावेळी जवळच एखादी रुग्णवाहिका असावी, जेणेकरून अपघातग्रस्त व्यक्तींचे प्राण वाचवता येऊ शकतील. या सामाजिक भावनेतून प्रभुदास भोईर यांनी रुग्णवाहिका उपलब्ध करून तिचे लोकार्पण लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते पार पडले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, कळंबोली मंडल अध्यक्ष अमर पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सुरेश भोईर आदींसह भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाजातल्या प्रत्येकाला आपल्या सोबत जोडलेलं आहे असे आपले प्रभू अण्णा भोईर यांनी आज त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आणि माथाडी कामगारांच्यासाठी या रुग्णवाहिकेचं लोकार्पण आणि वेगवेगळ्या समाजोपयोगी कार्यक्रमांचा आज शुभारंभ आयोजित केला आहे आणि त्याला माझ्या वाढदिवसाची जोड दिलेली आहे. आधी या भव्य अशा कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल प्रभू तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि हा कामाचा झंझावात जो तुम्ही ग्रामस्थांना आणि या सगळ्या परिसरातल्या लोकांना दाखवताय त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद याच्यासाठी आहे की याच्यामुळे अनेकांना आपणही अशा पद्धतीची काहीतरी कामं करावी अशी प्रेरणा होईल.
नऊ पनवेल महापालिका. आज या प्रभागामध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपल्या या विभागातील श्रमिकांच्यामध्ये गोरगरिबांच्या बरोबर काम करणारे प्रभू भोईर आणि त्याचबरोबर सुरेश भोईर मार्केट यार्डचे माजी सदस्य आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या नेतृत्वाखाली आज प्रशांत ठाकूरांचा वाढदिवस उत्साहात साजरा करत आहात. पण त्याचबरोबर प्रशांत ठाकूरांची आणि माननीय फडणवीस साहेबांची आज्ञा पाळून चांगला असा एक कार्यक्रम की जे गोरगरिबांना कधी ह्या ॲम्ब्युलन्स अभावी फार अडचण होते, बोलवून सुद्धा येत नाही. तर माथाडे कामगारांकरता, इथल्या लोकल कामगारांकरता आणि नागरिकांकरता एक छान सुंदर अशी नवी कोरी ॲम्ब्युलन्स त्यांनी आज इथे दिलेली आहे. हा लोकोपयोगी कार्यक्रम त्यांनी इथे आयोजित केलेला आहे. खरं तर आज अनेक कार्यकर्त्यांनी त्या आणि त्यांच्या इतर जोड्यांच्या बरोबरीनं पक्षामध्ये प्रवेश केलेला आपण पाहिला. पण अगोदरच मार्केट यार्डचे जो कार्यक्रम झाला होता तिथे सुद्धा शेकडोपेक्षा जास्त लोक, चार पाचशे लोक त्यांनी बरोबर घेऊन त्यावेळेला एक मोठा असा कार्यक्रम त्यानं तिथे केलेला होता. म्हणजे अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. प्रभू अण्णा आणि सुरेश भोईर, तुम्ही जिथं आम्हाला बोलवलं तर आम्ही आलो, तुम्हाला वाटलं अरे वा साहेब दोघेही आले. अरे तुम्ही म्हटलं असतं तिघेही आलो असतो आम्ही, परेश ठाकूर सहित पण आलो असतो. इकडं जय म्हात्रे आले, प्रीतम म्हात्रे पण आले होते, काही कारणामुळे लवकर गेले ते, पण इथं आले होते. म्हणजे अख्खा पक्ष, भारतीय जनता पक्ष पनवेलचाच नव्हे तर रायगड जिल्हा अध्यक्षासहित इथं तुमच्याबरोबर आलेला आहे आणि तुमच्या पक्षाचं स्वागत करत आहोत.
मी थोडासा उशिरा आलो, त्यामुळे मला कार्यक्रमात बोलता आलं नाही, पण माझं दुपारीच इथल्या लोकप्रतिनिधींशी बोलणं झालं होतं. सर्वप्रथम आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे की एक अत्यंत क्रियाशील कार्यकर्ता प्रभुदास अण्णा भोईर यांच्या रूपानं भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि प्रवेश केल्या केल्या प्रभू अण्णांच्या कामाचा झंझावात आम्हाला पाहायला मिळाला. मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. एक प्रकल्पग्रस्तांचा नेता आणि राज्यामध्ये मोठा मित्रपरिवार असलेला या परिसरामधला एक युवा कार्यकर्ता त्यांनी रुग्णवाहिका दिली आहे. आणि त्याचबरोबर खिडूकपाड्यामध्ये म्हणजे आम्ही सुद्धा मुंबईहून पुण्याला जेव्हा जात असतो तुमच्या चॅनल्सवरती लाईव्ह बसायला आम्हाला अनेक वेळा असं होतं की पटकन आता लाईव्हला बसलं पाहिजे. तर इतकं अद्ययावत कार्यालय आहे की मी मुंबई पुणे जाता येता आता प्रभू अण्णांच्या कार्यालयातून बसून भारतीय जनता पक्षाची भूमिका मांडू शकतो. मी
कामांचा धडाका तर तुम्हाला पत्रकार मंडळी सर्वांना माहिती आहे, मी करत आलो आहे, तेवढंच का माझं काम दिसत नाही. पण भाजपा हा पक्ष असा आहे का प्रत्येक कार्यकर्त्याला मोठा करतो, म्हणून आपल्याला आज माझं काम दिसतोय आणि कार्यकर्त्याला जर मोठा उत्सव भेटतोय तर मग तसाच मी एक कार्यकर्ता आहे आणि मला तो त्याही माझी ताकद आणि हिंमत दिली, त्या पद्धतीने मी काम करतो आणि पहिल्यापासून करत गेलो, आताही करत आहे.
मोदींच्या ध्येयानुसार.